नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 रोजी जे PM किसानचे हप्ते आले होते त्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर काय झालेला आहे, बदल झालेला आहे. आणि आता तर खूपच मोठा काय केलेला आहे शासनाने, बदल केलेला आहे. म्हणजे काय केलेलं आहे, जे 1 फेब्रुवारी 2019च्या नंतर ज्या जमिनी नावावर केलेल्या आहेत त्यांचे हप्ते सध्या तरी रोखण्यात आलेले आहेत. आणि त्याच्या अगोदर पाहिजे 1 फेब्रुवारी 2019च्या अगोदरचे जे जमिनी नावावर आहेत त्यांच्या मग ते फेरफार वगैरे सगळं आहे का नाही, अशांचे हप्ते काय आहेत तर सध्या चालू आहेत. त्यानंतर परत मग जे घरामधील 2 व्यक्ती असतील, 3 व्यक्ती असेल आणि ज्या राशन कार्डामध्ये एका व्यक्तीलाच काय केलेलं आहे शासनाने लाभ द्यायचा ठरवलेला आहे. मग एका राशनमध्ये किती जण लाभ उचलवतात, 2000चा हप्ता किती जण घेतात, त्यापैकी मग महिला किती आहेत, पुरुष किती आहेत, असं सगळं काय करणार आहे तर छाननी लावलेली आहे. आणि छाननी लावून मग एका राशनवर एकाच फक्त व्यक्तीला पात्रधारक व्यक्तीलाच काय केलं जातं आहे, PM किसानचे हप्ते आता इथून पुढं मिळणार आहेत. कारण आता 2 ऑगस्ट 2025 रोजीचा जो हप्ता होता तो जो पती पत्नी जे होते ते फक्त पत्नीलाच तो काय झालेला आहे 2000चा हप्ता मिळालेला आहे. आणि मग ते पतीला हप्ता मिळालेला नाही तर कारण काय झालेलं आहे त्या छाननी लावलेली आहे. आणि काहींचे काय झालेलं आहे तर हप्ते रोखलेले आहेत, बंद पडलेले आहेत. अशांचे सुद्धा काय होणार आहे, फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे. मग त्यासाठी मग तुमचे जमीन कधी नावावर झालेली आहे, आहे का नाही, 1 फेब्रुवारी 2019च्या अगोदरची आहे का का त्याच्यानंतरची आहे, असं सर्व काय केलं जाणार आहे पाहणार आहे. जमिनीचा 7/12 8 ते 8, त्याच्यानंतर जमीन कधी नावावर झाली तो फेरफार 2019च्या अगोदरची आहे का, मग त्यांनी कसामध्ये, त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये कुटुंबामधील राशनवर जे व्यक्ती आहेत ते परत त्याचा लाभ घेतात का, ह्याचं सगळं फिजिकल व्हेरिफिकेशन काय जाणार आहे कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यानंतरच मग प्रत्येक व्यक्तीला घरामधील कुटुंबातील राशनधारक एका राशनवर एकाच व्यक्तीला महिलांच्या नावे जर पती पत्नीला दोघांना जर असेल तर पत्नीलाच काय होणार आहे हप्ता येणार आहे. कारण पाठीमागं तसंच झालेलं आहे आणि इथून पुढं सुद्धा तसंच होणार आहे. काही कुटुंबामध्ये कसं होतं पती पत्नी आणि मुलांना सुद्धा काय होतं आहे तर हप्ते येत आहेत. पण आता इथून पुढं तसं काही नाही, सर्व काय केलेलं आहे शासनाने बंद केलेलं आहे. बरेच जणांचे हप्तेसुद्धा काय झालेले आहेत बंद झालेले आहेत. आणि ज्यांचे हप्ते बंद झालेले आहेत त्यांनी परत काय करायचं आहे, आपला अर्ज करायचा आहे. तो अर्ज कृषी विभागाला करायचा आहे, ते कृषी सहाय्यकाकडे. मग त्या अर्जासाठी आपण बँक पासबुक, आधार कार्ड, त्याच्यानंतर 7/12 8, त्याच्यानंतर फेरफार, मग जमीन कधी नावावर झालेली आहे, 2019ची आहे का 19च्या नंतरची आहे, आहे का नाही, 2019च्या अगोदरची जमीन काय केलेली आहे त्यांनी ग्राह्य धरलेली आहे. 2019च्या नंतरची जर असेल तर ती तुम्हाला मग हप्ते वगैरे येणार नाहीत. तुम्ही त्या हप्त्यास अपात्र आहेत. त्यामुळं तुम्हाला ते जे पात्र आहे तर त्या व्यक्तीने काय करायचं आहे, कृषी सहाय्यकाशी काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे, त्याशी त्यांच्याकडे अर्ज करायचा आहे, अर्जाचा नमुना द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन होईल, तुम्हाला ते पाहिलं जाईल, तुमचं 7/12 8 अ, त्याच्यानंतर बँक पासबुक, आधार कार्ड हे तर लागतंच. त्यानंतर फेरफार हा पाहिला जाईल, तुमच्या नावावर जमीन कधी झालेली आहे, मग ती जमीन नेमका रजिस्टरी झालेली आहे का वारस हक्काने आलेली आहे हे सुद्धा काय केलं जाईल, पाहिलं जाईल. आणि जर वारस हक्काने जमीन आलेली असेल तर मग त्या अगोदरच्या माणूस मयत आहे का, आहे का नाही, मयत झालेला असेल तर त्याचे हप्ते मग सध्या बंद आहेत का हे पाहिलं जाईल. त्याचे हप्ते बंद करून मग त्यानंतर तुम्हाला वारसाच्या नावाने जमीन आलेल्या व्यक्तीस पात्र व्यक्तीस काय केले जाईल, हप्ते चालू केले जातील. आणि तो माणूस जर मयत असेल तर त्या समोरच्या व्यक्तीच्या नावावर जमीन आलेली आहे का हे पाहूनच मग सगळं काय केलं जातं, त्यांचे हप्ते चालू होतील. आणि माणूस समजा 2019च्या अगोदर जमीन आहे आणि त्या माणसाच्या नावावर व्यक्ती मयत आहे, त्याच्या अगोदर त्या माणसाने ही नोंदणी केलेली नाही, लाभही घेतलेला नाही, अशा व्यक्तीचे सुद्धा काय होतात, आता नवीन हप्ते चालू होतात. मग ती वारस हक्काने जमीन पुढं आलेली असते आणि वारस हक्काने पुढे येऊन मग ते मयत व्यक्ती जो आहे 2019च्या अगोदरचा, मग मुलांच्या नावे समजा म्हणा, मुलींच्या, पत्नींच्या असे जमीन काय केली वारस हक्काने पुढं आल्यानंतर त्या माणसाचा हप्ते चालू होतात. नवीन नोंदणीसुद्धा काय होते त्या व्यक्तीची होते, पण त्यासाठी 2019च्या अगोदरचे जमीन आणि त्यानंतर मग तो मयत आहे का, असेल तर त्याचं मयत मृत्यू प्रमाणपत्र, त्या माणसाचं आधार कार्ड, त्यानंतर घरातील मुलांचे आधार कार्ड, पत्नीचं आधार कार्ड हे सर्व काही लागतं. आणि जर मयत नसेल तर वारस हक्काने आलेला असेल आणि समोरच्या व्यक्तीचे कोणाचे पती पत्नी मुलांचे वगैरे हप्ते बंद पडले असेल त्या टायमाला मग तुम्हाला काय करावं लागणार, ज्याच्या नावावर जमीन आली त्या माणसाच्या नावावर हप्ते चालू आहेत का, जर हप्ते चालू असेल तर समोरच्या पुढच्या व्यक्तीला वारस हक्काने ज्याच्या नावावर जमीन आली त्या माणसाचे हप्ते काय होणार आहेत, बंद होणार आहे. तर नसता मग ज्या नावावर जमीन आली त्या माणसाच्या त्या व्यक्तीचे हप्ते काय करावं लागणार आहे, तर तुम्हाला बंद करावं लागणार आहे, तरच तुम्हाला त्या हप्त्याचा काय होणार आहे, लाभ मिळणार आहे. आणि PM किसानचं नवीन नोंदणी होते, पण त्यासाठी 2019च्या अगोदरची जमीन लागते, तरच तुमच्या काय होते, हप्ते चालू होतात. मग त्यात फेरफार खूप महत्त्वाचा आहे. बँक पासबुक, आधार कार्ड, 7/12 8 अ हे सर्व काय, एखादा जर मयत व्यक्ती असेल आणि ते 2019च्या अगोदर त्याची जमीन असेल, वारस हक्काने त्याच्या मुलाच्या नावावर येत असेल तर त्या माणसाचं मयत व्यक्तीचं मृत्यू प्रमाणपत्र, आधार कार्ड, त्या माणसाने लाभ घेतला आहे का नाही हा फिजिकल व्हेरिफिकेशन कृषी विभागामार्फत होतं. त्यानंतर वारसाच्या नावावर जमीन केली आहे त्या वारसाचं नवीन नोंद होते आणि नवीन नोंद झाल्यानंतर त्याला मग 2000चे हप्ते मिळतात, हे फिक्स आहे. आणि ज्यांनी काही 2019च्या नंतर जमीन नावावर होती अशांनी काय केलेलं आहे, काही लाभ उचलतात, अशांचे जवळपास बरेच लाभ बंद झालेले आहेत. आणि PM किसानच्या साईटवर काय झालेलं आहे, त्यांना अपडेट दिलेला आहे की फिजिकल व्हेरिफिकेशन तुमचं कृषी सहाय्यकाच्या मार्फत होणार आहे आणि मार्फत झाल्यानंतरच मग तुम्हाला काय होईल, या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं काय झालेलं आहे, बऱ्याच कुटुंबातील व्यक्तीचे हप्ते 2000चे PM किसानचे बंद झालेले आहेत. पती पत्नीचे असले तर फक्त पत्नीच्याच नावावर हप्ते येणार आहेत, पतीच्या नावावर हप्ते येणार नाहीत. धन्यवाद.